येळकोट यळकोड पुण्यश्लोक अहिल्या देवी होळकरांचा सुभेदार मल्हारराव होळकरांचा महाराजा यशवंतराव होळकरांचा हर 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 जय श्रीराम जय जय श्रीराम ज्या मनगटामध्ये बळबुद्धी आणि चातुर्य असत तोच सुकृतृत्वावरती लोकाभिमुख राजा बनू शकतो हे, हे तत्व अखंड जगाला ज्या माऊलीनं दिलं त्या पुण्यश्लोक अहिल्यादेवींच्या जयंतीचं हे त्रिशताब्दी वर्ष आहे आणि या त्रिशताब्दी वर्षाच्या निमित्तानं मे महिन्यामध्ये दोन वेळा सहा मे ला महाराष्ट्राचं हक्क मंत्रिमंडळ घेऊन चौंडीच्या पावनभूमीमध्ये आलेले आणि आता पुन्हा अभिवादन करण्यासाठी अहिल्या देवींचे खरे भक्त आहेत जे नुसतं भाषणापुरतं मर्यादित नाही तर ते कृतीतून ज्याने सिद्ध केलाय ते या महाराष्ट्राचे लाडखे मुख्यमंत्री या महाराष्ट्रातील गोर गरीब पीडित प्रतारित अपमानित वंचित उपेक्षित शेतकऱ्यांचे कष्टकऱ्यांचे बहुजनांचे हृदय सम्राट माननीय देवाभाव इथं आलेले आहेत त्यांचं जोरदार टाळ्या वाजून आपण स्वागत करावा अनाथाचे नाथ एकनाथ शिंदे साहेब जे इथं मुख्यमंत्री असतानाही आले होते आता पुन्हा तिसऱ्यांदा ते आपल्या चौंडीमध्ये आलेले आहेत त्यांचंही जोरदार आपण स्वागत करावं ज्यांनीही आपली आईल्या भूमी डेव्हलप केली ते आपल्या समाजाचे ज्येष्ठ नेते माननीय अण्णासाहेब डांगे साहेब चौंडी गावचे सुपुत्र आणि महाराष्ट्राच्या विधान परिषदेचे सभापती माननीय राम शिंदे सर जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय राधाकृष्ण विखे पाटील साहेब ज्यांच्याकडे ओबीसी खात्याची जबाबदारी आहे तीनशे से शेहेचाळीस जातींची काळजी घेण्याची जबाबदारी दिलेली आहे माननीय अतुल सावे साहेब क्रीडा मंत्री माननीय दत्ता भरणे साहेब आणि व्यासपीठावरील सर्व मान्यवर आणि खरं ज्यांचा विशेष उल्लेख केला पाहिजे माननीय चौधरी साहेब देवाभाऊनी ज्यांच्यावरती जबाबदारी दिली होती पुण्यश्लोक आईला देवी जयंतीची त्यांच्यासाठी जोरदार टाळ्या वाजवा देवा भाऊ आज काय बोलावं सुचत नाही कारण जयंतीला आम्ही दरवर्षी येतो मी दहावीला ये असल्यापासून जयंतीला येतोय पण अहिल्या देवी भाषणात सांगणारे आणि अहिल्या देवींचं नाव भाषणात घेणारे महाराष्ट्रात अनेक राज्यकर्ते आहेत परंतु कृती शून्य आम्ही एक आंदोलन करायचो सरकारनं अहिल्या देवींची जयंती साजरी करावी चार ओळीचा शासन निर्णय सरकारनं काढणं अपेक्षित होतं परंतु हे सगळे लोक सिनियर लोक आहेत तरुण पोर आहेत रोज आंदोलन मागणी काय सरकारनं अहिल्या देवींची जयंती साजरी करावी सरकार चार ओळीचं पत्र काढायला तयार नव्हतं देवाभाऊ आपण मुख्यमंत्री झाला आणि चार ओळीचा शासन निर्णय आला आणि मग महाराष्ट्रामध्ये आनंदाचं वातावरण झालं अहिल्यादेवी म्हणल्या होत्या की राजकर्ती जमात बना राजकर्ती जमात कशासाठी देवाभाऊनी चार ओळीचं पत्र मुंबई मधनं काढलं आणि ग्रामपंचायतचा ग्रामसेवकांनी सरपंच पळायला लागला पंचायत समितीचा बीडीओ पळायला लागला जिल्हा परिषदचा अध्यक्ष जिल्हा परिषद म्हणायला लागले अरे जावा दुकानात देवीचा फोटो मिळतोय का बघा जिल्हाधिकारी कलेक्टर साहेब आणि सगळ्या कार्यालयामध्ये धावाधाव बुडाली की अरे अहिल्यादेवीचा फोटो कुठे आहे बघा अरे त्यांनी कधी अहिल्यादेवी बघितली नव्हती त्यांना अहिल्यादेवी फोटो आणि सावित्रीबाई फोटोतला फरक कळना त्यांना राणीची लक्ष्मीबाई घोड्यावर बसलेली कळ ना कारण त्यांनी कधी बघितलं नाही इतका मोठा अन्याय इतका मोठा अन्याय या देशामध्ये देशासाठी काम करणाऱ्या महापुरुषांच्या बाबतीमध्ये घडला असेल तर ते फक्त आणि फक्त होळकर आहे आणि भाऊ तुम्ही न्याय दिला आणि आज आमच्यामध्ये आनंदाचं वातावरण पसरलेलं आहे स्वतः हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे साहेबांनी घोषणा केली होती एकोणीशे अठ्ठ्याऐंशी ला औरंगाबाद तेव्हाच्या अमखास मैदानावरती कि मी इथून पुढे औरंगाबादला औरंगाबाद म्हणणार नाही संभाजीनगर म्हणणार एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी एकोणीसशे अठ्ठ्याण्णव दोन हजार आठ दोन हजार अठरा आणि दोन हजार बावीस ला देवाभाऊ आणि एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वामध्ये बदल झाला किती वर्ष गेली मोजा तुम्ही मी त्यात वेळ घालवत नाही पण या सगळ्या अहिल्या भक्तांनी देवाभाऊच्याकडे एकनाथ शिंदे साहेबांच्याकडे मागणी केली की आम्हाला अहमदनगरच्या खुना इथं नको आहेत आम्हाला अहिल्या नगर हवाय आणि एका मिनिटामध्ये तुम्ही ते करून दिला एका वर्षाच्या आतमध्ये तुम्ही निर्णय करून दिला मी तुमचं मनापासून आभार व्यक्त करतो चौकात जाऊन झेंडा लावा की तुम्हाला लावू देत का बघा चौकात जाऊन झेंडा लावायला तुम्हाला लाव देत का बघा लावू देत नाहीत पोलीस वाईंग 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 गाडी येते चलात बसा तेथे लोक म्हणते तिथं देवीचा पुतळा लावायचा नाही अरे महाराष्ट्रातला सगळा लोक क्षेत्रफळाला सगळ्यात मोठा जिल्हा राजकीय दृष्टी अत्यंत संवेदन जिल्ह्याचं नाव एका वर्षाच्या आतमध्ये बदललं हे अहिल्या देवींच्या चरणी असलेले खरे भाव आहेत आपल्या सरकारचे आपल्या नेतृत्वांचे प्रत्येक हिंदूला वाटत मरेपर्यंत एकदा तरी काशीला जावं काशीच्या विश्वेश्वराचं दर्शन घ्यावं एक सतराशे सत्तर ला अहिल्या त्या मंदिराचा जीर्णोद्धार केला मंदिराला जागा नव्हती अहिल्या देवीने शेजारची जागा विकत घेतली आणि सतराशे सत्तर अठराशे सत्तर एकोणीसशे सत्तर आणि दोन हजार अठरा बघा किती वर्ष गेली एकोणीसशे सत्तेचाळीस ला भारत स्वतंत्र झाला अनेक पंतप्रधान या देशाच्या पंतप्रधान पदावरती विराजमान झाले परंतु कुणालाही वाटलं नाही विश्वेश्वराच्या मंदिराचा कॉरिडॉर डेव्हलप करावा परंतु गुजरात मधून एका सामान्य कुटुंबातून आलेला मुलगा जेव्हा देशाचा पंतप्रधान होतो त्यांना वाटलं सतराशे सत्तर ला अहिला देवी जीर्णोद्धार केलाय आणि तो जीर्णोद्धार पुन्हा करण्याची आवश्यकता आहे दोन हजार अठरा ला पायाभरणी केली आणि दोन हजार बावीस ला आपल्याला दर्शनासाठी तो कॉरिडॉर खुला करून दिला हे काम अहिल्यादेवींचा आहे म्हणून मी म्हणतोय की अहिल्या देवींच्या विचारावरती काम करत आहेत अहिल्या देवींनी बाजूची जागा विकत घेतली होती केंद्र सरकार राज्य सरकार आणि तिथलं देवस्थान त्यांनी आख्या एक किलोमीटर मधली जागा विकत घेतली आणि अहिल्या देवींचा पूर्णाकृती पुतळा हा तिथं काशी विश्वेश्वराच्या प्रांगणामध्ये बसवला मित्रांनो हा आमचा अभिमान आहे आमचा सन्मान आहे अहिल्या देवींच्या कार्याचा केलेला तुम्ही सत्कार आहे आणि म्हणून आज इथं बोलत असताना अरे इथले सगळे सरपंच आहे तिथं तुम्ही आमदारांच्या गेला अहिला देवींच एक सभामंडप करायचं आहे दहा लाख रुपये द्या किती ह्यापाने घातले तुम्ही दहा लाख रुपये मिळवायला मिळाले का तुम्हाला मिळाले का खरं सांगा साहेबांना आहो एका दमा तुम्ही सहाशे एक्क्याऐंशी कोटी रुपये दिले सहाशे एक्क्याऐंशी कोटी रुपये इथं शासकीय वैद्यकीय महाविद्यालय त्याला अहिल्यादेवीचं नाव बारामतीला शासकीय वैद्यकीय महाविद्यालय त्याला देवीचं नाव अहिल्या देवीच्या नावानं महाराष्ट्रातली साडे चारशे मंदिरं त्याला अहिल्यादेवीच्या नावानं पुनर्जीवनाचं नाव आणि दोन हजार कोटी रुपयाचं वाटप आता पाच हजार कोटी सगळ्यांना मला विनंती करायची आहे मित्रांनो धनगरवाड्यातनं अहिल्यादेवीचा कार्यक्रम कधी बाहेर गेला नाही अण्णासाहेब डांगे जर या चौंडीत आले नसते तर चौंडी महाराष्ट्राला कळाली नसती ही अतिशय गंभीर बाब आहे आणि आज धनगरवाड्यातली पोर जयंती साजरी करायची पावत्या छापून पावत्या गोळा करा मग कार्यक्रम करा पहिल्यांदा साहेब असं घडतंय आम्ही सगळ्या फेसबुकला व्हॉट्सअपला ट्विटरला सगळ्या भाजपच्या पेज वर बघतोय सगळीकडं अहिल्यादेवी देवी अहिल्या देवी नुसतं महाराष्ट्रात नाही नुसतं मध्य भारतात नाही काश्मीर पासून कन्याकुमारी पर्यंत बंगालच्या उपसागरापासून अरबी समुद्रापर्यंत अशा विशाल भारतामध्ये नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वात आणि चांद्या पासून अशा विशाल महाराष्ट्रामध्ये देवाभाऊच्या नेतृत्वात अरे दहा दिवस जयंतीचा कार्यक्रम सुरू आहे साहेब आम्ही सर्वजण ऋणी हो, आहोत अहिल्या देवींना तीनशे वर्षानंतर न्याय मिळाला तीनशे वर्षानंतर सगळे उभा सगळे राहून टाळ्या वाजवून माननीय नरेंद्र मोदी साहेब माननीय देवा एकनाथ शिंदे साहेब सगळे राहून जोरदार टाळ्या वाजवा सगळे जोरात टाळ्या वाजवा जोरात जोरात आवाज आला पाहिजे जोरात अरे असं होणं शक्य नाही आहे राष्ट्रीय स्वयंसेवक संघ आणि भाजपानं जे काम केलंय ते गेल्या तीनशे वर्षात कुणी केलं नाही मित्रांनो साहेब या आमच्या भावना आहेत भावना हृदयातल्या भावना आहेत साहेब वाईट वाटतो हे कुणी काम केलं नाही अहिल्या देवींची जयंती कुणी साजरी केली नाही पण आख्या देशात साजरी होते उत्तर प्रदेश मध्ये साजरी होते मध्य प्रदेश मध्ये साजरी होते केरळामध्ये साजरी होते अरे पश्चिम बंगालात साजरी होते एक मेव महापुरुष अहिल्या देवींची जयंती अखंड देशामध्ये साजरी होते मित्रांनो आम्ही तुमच्या कायम ऋणात राहू अहिल्या देवीना तुम्ही इतका सन्मान दिला कारण अहिल्या देवीने काम सुद्धा या देशासाठी केलं होतं कुठल्या जातीसाठी केलं नव्हतं अखंड हिंदुस्थानासाठी काम केलं होतं अखंड हिंदुस्थानासाठी परंतु इतिहासकार जातीवादी निघाले इतिहासकारांना लिहू वाटलं नाही सुभेदार मल्हारा होळकर एका मेंढपाळाचा पोरगा अरे त्याचा बाप राजा नव्हता ज्याची आई राणी नव्हती एका मेंढपाळाच्या पोटी जन्मलेला मेंढक्याचा पोरगा स्वतःच्या हिमतीवरती धाडसावरती पराक्रमावरती आणि तलवारीच्या पातीवरती सुभेदार होतो आणि महाराष्ट्र नव्हे त्यांचं गाव सातारा जिल्ह्यात आहे होळगुरुम त्यांचं मामाचं गाव आहे नंदुरबार जिल्ह्यामध्ये तळोजाला पण मध्य भारतामध्ये जाऊन सगळ्यांची दाना दान उडवून देतो यांनी दिली त्या सोन मल्हाराने केला छत्रपती शिवाजी महाराजांच्या पश्चात छत्रपती शिवाजी महाराजांचा मृत्यू आहे सोळाशे ऐंशी चा धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांचा मृत्यू आहे सोळाशे एकोणनव्वद चा आणि सुभेदार मल्हारा होळकरांचा जन्म आहे सोळाशे त्र्याण्णव चा छत्रपती शिवाजी महाराजांच्या नंतर हे हिंदवी स्वराज्याची पताका खांद्यावरती कुणी घ्यायची असा बाका प्रसंग पुढे आला होता तेव्हा काही सरदार सुभेदार आले सगळ्यात अग्रेसर होते सुभेदार मल्हारराव होळकर सुभेदार मल्हारराव होळकर पण त्यांचा इतिहास आला नाही यशवंतराव होळकरांचा इतिहास आला नाही आज मी धन्यवाद देतो नुसतं कार्यक्रम सुरू नाहीत पुस्तक लिहायचं सुरू आहे नुसते कार्यक्रम सुरू नाहीत अहिल्या देवींच्या हातामध्ये पिंड असणारा फोटो आम्ही बघितलाय अहिल्या देवींच्या घोड्यावरचा तलवार असलेला फोटो आम्ही बघितलाय पण साहेब सगळ्या इतिहासाचा अभ्यास करून अहिल्या देवीची चित्र चित्ररूपी इतिहास आमच्या समोर आणण्याचा आता खूप चांगला प्रयोग महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये झालेला आहे कुठं ते दुसरे पक्ष मी टिका टिप्पणी करायला उभा राहिलो नाही आज फक्त सकाळी सात वाजता आठ वाजता त्यांनी पोस्ट टाकल्या अरे सोलापूरच्या विद्यापीठाला नाव दिलं त्याची तुम्हाला पण किंमत नाही त्या माझ्या दलित भावाला जाऊन विचारा ना संभाजीनगरच्या मराठवाडा विद्यापीठाला महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहेबांचं नाव द्यावं म्हणून सगळा दलित समाज रस्त्यावरती आला किती अत्याचार झाले किती अन्याय झाले किती बलात्कार झाले किती झोपड्या झाल्या आणि किती मर्डर झाले तेव्हा बाबासाहेबांचं नाव दिलं अरे आपल्या देवाभावनी आपल्या नुसत्या चार पाच आंदोलनावरती नाव दिलंय त्याची तुम्हाला किंमत नाही देवा भाव आता सोलापूरमध्ये अहिल्या देवींचा पूर्णाकृती पुतळा तयार आहे आणि नरेंद्र मोदी साहेबांच्या आपल्या उपस्थितीमध्ये तो पुतळा लोकार्पण व्हावा अशी कुलगुरूंची इच्छा आहे तुम्ही तो कार्यक्रम लवकरात लवकर घ्यावा माझ मी आज काहीच मागणार नाही मी आज काहीच मागणार नाही आपण मागू परत अरे आज इतकं दिलंय इतकं दिलंय इतकं दिलंय दिलंय का नाही खरं सांगा दिलंय का नाही सगळे सांगा आरक्षणाचं तुमच्या मनामध्ये आहे देवा नक्की नक्की काहीतरी मार काढते तुम्ही चिंता करू नका बरोबर ना का। बरो कारण आरक्षणाची लढाई आम्ही कोर्टात लढत होतो तेव्हा देवा आणि एकनाथ शिंदे साहेबांनी जे मागील ते लिहून दिलं दुर्दैवानं आमच्या विरोधात निर्णय केला परंतु तुम्ही चिंता करू नका देवाभाव आमच्या पोरांचं म्हणणं आहे जिसकी जितनी संख्या भारी उसकी उतनी भागीदारी या तत्वावरती आम्हाला न्याय मिळावा अरे ओबीसीचं आरक्षण गेलं आपलं सरकार आल्यानंतर आहे असं थांबवलं जरा एकदा टाळ्या वाजवा देवा कोर्टामध्ये त्यांनी बाजू लावून धरली शिंदे साहेबांनी देवेंद्र फडणवीस साहेबांनी जसं ज्या तसं आरक्षण राहिलं मित्रांनो पण आम्हाला काय आम्ही कामात आहे आम्ही मेहुनीच्या लग्नाला गेलो सासरवाडीत कोणतर मेला याच्या पलीकडे तुमची गाडी ना आज ज्या पद्धतीनं तुमचा उत्साह आहे मी जास्तीचं बोलत नाही देवा भाऊ मी शब्द देतो सर्व लोकांच्या वतीनं बाजी प्रभू देशपांडे जसे छत्रपती शिवाजी महाराजांच्या साठी माझा राजा जोपर्यंत गडावरती पोचत नाही तोपर्यंत मी खिंड सोडणार नाही माझा र... माझा राजा गडावरती पोचला म्हणून तोपेचा आवाज माझ्या कानावरती येत नाही तोपर्यंत मी जीव सोडणार नाही हे सगळे बाजू प्रभू देशपांडे सारखे प्रामाणिक आहेत ज्याला लढायचं त्याला समोरासमोर कारण मल्हाराव होळकरांनी हे जे शास्त्र आणलं लढायचं ते समोरासमोर लढायचं शास्त्र आहे होळकरांची लढाई मागून नाही समोरून आहे डायरेक्ट आणि त्यामुळे हे सगळे मावळे हे तुमच्या सोबत राहतील मी एक विनंती करणार आहे धर्मांतरण बंदीचा कायदा पण महाराष्ट्रामध्ये आणताय लव जियाचा कायदा पण महाराष्ट्रामध्ये आणताय माझी एक मागणी आपल्याकडं पुंडे स्लोक अहिल्या देवींच्या नावानं धर्मांतरणाचा कायदा या महाराष्ट्रामध्ये यावा आणि धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांच्या नावानं लवजी या महाराष्ट्रामध्ये यावा अशी तुम्हाला सर्वांच्या विनंती करतो मी आता जास्तीचा वेळ घेत नाही पण तुम्ही आम्हाला सर्वांनी उपक्रत केलेला आहे आम्ही तुमच्या नक्की उपकारात राहू जय हिंद जय महाराष्ट्र जय मल्हार